नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा हा आजच्या बुरकोडी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. या मैदानामध्ये सर्जा पायरा हा मित्रांनो फिक्स झाला आहे, हा आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आपलं चॅनल सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. श्री काशी विश्वेश्वर यात्रेनिमित्त भव्य bailgada sharyat open bailgada sharyat मैदान, बुरकोडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आज बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgada sharyat मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा देखील मित्रांनो उपस्थित झालेला आहे. या मैदानामध्ये सर्जाचा पैरा हा फिक्स झालेला आहे. तर सर्जाचा पैरा कोण? मित्रांनो, अलीकडे झालेल्या काही मैदानामध्ये सलग 3 ते 4 मैदानामध्ये गुलालाची मानकरी ठरलेली अपराजित आणि हिंदकेसरी जोडी म्हणजे हिंदकेसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या हीच हिंदकेसरी जोडी मित्रांनो आपल्याला या बुरकवडी मैदानामध्ये आज 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. ही जोडी ही मित्रांनो अपराजित अशी जोडी आहे, हे तुम्हालाही माहीतच आहे. जेव्हा जेव्हा ही हिंदकेसरी जोडी पळते त्यावेळेस गुलाल आणि निकाल हा मित्रांनो 100% फिक्सच असतो. तर मित्रांनो या मैदानामध्ये पाहूया आता सर्जा आणि बब्या ही जोडी कशी पळते. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती bailgada sharyat संबंधात नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचवले जातात. तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.